अलीकडे शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरम्यान जर तुम्ही आगामी काळात शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याच्या तयारीत असाल तर तुमच्यासाठी आजची ही बातमी फारच कामाची ठरणार आहे. खरं तर गुंतवणुकीसाठी बहुतांशी लोक बँकेच्या आणि पोस्ट ऑफिसच्या एफ डी योजनांमध्ये तसेच पोस्टाच्या बचत योजनांमध्ये गुंतवणूक करतात. मात्र यामधून मिळणारा परतावा हा शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडपेक्षा कमी असतो. म्हणूनच अलीकडे जास्तीचा परतावा मिळवण्यासाठी बहुतांशी लोक शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडमध्ये पैसा गुंतवत आहेत. यातील म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक ही शेअर मार्केटच्या गुंतवणुकीपेक्षा थोडीशी जोखीमपूर्ण आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या लोकांना शेअर मार्केटचे फारसे ज्ञान नाही असे लोकसुद्धा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतात. म्हणूनच अनेक जण म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करून चांगला परतावा मिळवत आहेत. दरम्यान जर तुम्हीही म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्याच्या तयारीत असाल तर I C I C I Prudential Multi Cap Fund he diversified equity scheme तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन ठरणार आहे. I C I C I Prudential Multi Cap Fund हा Mutual Fund फारच जुना आहे. या योजनेला जवळपास तीस वर्षांचा काळ पूर्ण झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे आपल्या तीस वर्षांच्या काळात या योजनेने आपल्या गुंतवणूकदारांना सरासरी वार्षिक पंधरा टक्के दराने परतावा देण्याची किमया साधली आहे. या योजनेत एस आय पी करून तसेच एकरकमी गुंतवणूक करूनही गुंतवणूकदार कोट्याधीश झाले आहेत. दोन लाखांच्या गुंतवणुकीवर मिळाला एक पॉईंट चाळीस कोटींचा परतावा. ही योजना एक ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी लॉन्च झाली. जेव्हापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून या योजनेने आपल्या गुंतवणूकदारांना वार्षिक पंधरा पॉईंट एकोणतीस टक्के दराने परतावा दिला आहे. म्हणजे यात जर कोणी तीस वर्षांपूर्वी अर्थातच योजना सुरू होताना दोन लाख रुपयांची गुंतवणूक केली असती तर त्यांना एक कोटी बेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे शहात्तर रुपये मिळाले असते. म्हणजेच या काळात फक्त व्याज म्हणून एक पॉईंट चाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळाली असती. अकराशे रुपयांच्या एस आय पीने बनवले करोडपती. या म्युच्युअल फंडमध्ये जर कोणी तीस वर्षांपूर्वी दरमहा केवळ अकराशे रुपयांची एस आय पी सुरू केली असती तर त्यांचे सध्याचे मूल्य एक कोटी रुपयांपेक्षा जास्त झाले असते. तीस वर्षांच्या काळात या म्युच्युअल फंडने एस आय पीवर वार्षिक सतरा पॉईंट त्रेसष्ट टक्के दराने परतावा दिला आहे. यानुसार जर तीस वर्षांपूर्वी या योजनेत दरमहा अकराशे रुपयांची एस आय पी केली असती तर गुंतवणूकदाराला आता एक कोटी चव्वेचाळीस लाख नऊ हजार तीनशे ब्याण्णव रुपये मिळाले असते. यामध्ये गुंतवणूकदाराची गुंतवणूक ही तीन लाख शहाण्णव हजार रुपये इतकी राहणार आहे आणि उर्वरित एक कोटी चाळीस लाख तेरा हजार तीनशे ब्याण्णव रुपये हे गुंतवणूकदाराला रिटर्न मिळाले आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.